नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आता उन्हाळ्याची सुट्टी संपून शाळा चालू झाल्यात. तृप्ती देखील शाळेत जाण्यासाठी तयार झाली आहे. शाळेत जाण्यापूर्वी ती शिवसोबत जरा मस्ती करत होती आणि शिव देखील तिच्यासोबत खेळत होता. बस येण्याची वेळ झाली आणि तृप्ती शिवला उचलून घेण्याचा हट्ट करायला लागली. मग मी हळूच शिवला तिच्याकडे दिले. तिने त्याचा थोडासा लाड केला आणि ती शाळेत जाण्यासाठी निघाली. जाताना तिचा काही शाळेत जाण्याचं मनच होईना. ती सारखी शिवकडे बघायची. जाताना ती सारखी मागे बघत होती. तिची टिफिन बॅग तिच्या पप्पांनी गाडीला अटकवली. ती गाडीवरती बसली तरी पण तिचं लक्ष सारखं शिवकडेच होतं. शिव तिच्याकडे बघायचा आणि ती शिवकडे बघत होती. गाडी पुढं गेली तरी पण ती सारखी सारखी पाठीमागे वळून शिवला बाय करत होती आणि शिव पण तिच्याकडे बघत होता. तर चला आता आम्ही पण आमचं आवरायला घेतो. दीदी शाळेत गेल्यानंतर शिवसोबत मस्ती करायला, गप्पा मारायला कोणी नव्हतं, म्हणून तो आरडाओरडा करायला लागला. त्याची आंघोळीची वेळ झाली होती. आज त्याचा 2.5 महिन्याचा ढोस आहे. मी त्याला आंघोळ घालून त्याचा छान मेकअप करून त्याचं आवरून दिलं आणि थोडीशी त्याच्यासोबत मस्ती घातली. माझं आवरायचं होतं, त्यामुळे माझं आवरेपर्यंत मी त्याला त्याच्या आजोबांकडे दिलं. माझं आवरून होईपर्यंत त्याने आजोबांसोबत खूप सारी मस्ती घातली. मग आम्ही लोणीला PMTमध्ये शिवला ढोस देण्यासाठी आलो. मी तृप्तीला पण सगळे ढोस PMTलाच दिले. मी नेहमी व्हिडिओ फ्रंट कॅमेऱ्याने काढते, तेव्हा तृप्तीचे पप्पा मला बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ कसा काढायचा, बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ काढण्यासाठी मोबाईल कसा धरायचा ते सगळं शिकवत होते. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की फ्रंट कॅमेऱ्याने जी क्वालिटी दिसते त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी ही बॅक कॅमेऱ्याने दिसते, त्यामुळं मोबाईल कसा धरायचा ते मला शिकवत होते. शिवच्या डाव्या मांडीला इंजेक्शन द्यायचं होतं. इंजेक्शन देऊन झाल्यानंतर तो खूप रडत होता, त्यामुळे आम्ही तिथला व्हिडिओ काढलाच नाही. डोस दिल्यानंतर शिव खूप रडत होता. मग त्याला थोडंसं नादी लावलं, त्याला थोडंसं खेळवलं आणि त्यानंतर तो कुठे शांत झाला. शांत झाल्यानंतर तो असा बघत होता जसं की त्याला इंजेक्शन दिलंच नाही. तर चला मंडळी, आता आम्ही चाललो आहे घरी. आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.